पावसाचा हा शुभ टपून मला फार महत्वाचा वाटत साताऱ्यात पवारसाहेब पिठले आणि आज आणि विजयगदा किंब विद्युत आहे असं मला या ठिकाणी वाटतं वाटत विजयराव ओरोपे देखील भरपूर विद्युत देत या <laughs> ठिकाणी वाटतं माझ्या मित्रांनो मी काय करण्यासाठी भूमिका घेतली ते मी आज या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो रामा समोर उभा आहे माझ माझ मुख्य कारण आहे की कंटत मध्ये नवारा असावा पण दर्शक नसावी मला अजून एकच स्पष्ट प्रश्न आहे सगळ्या समोर त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे जाधववाडी वाढली पुळकी वाढली ठाकुरकी वाढली जोळदेव वाढला चौधरी वाढी वाडी वाढली मल्ठणूक का वाढलं नाही हो मल्थणूक का वाढलं नाही कोणालाही स्वतःच्या साहेब तुम्हाला जर प्लॉट दिला मध्ये आणि लक्ष्मीनगर मध्ये तर कुठं घ्याल चालणार <laughs> आणि मग बाजू घेत आहे की प्रत्येकाला मध्ये प्रत्येक शेतकऱ्याला फलटण मध्ये एक आपलं स्वप्नातलं घर असावं असं वाटतं मग त्या ठिकाणी का नसावं असं वाटत नेमकं त्याच कारणासाठी मी पवार साहेबांची सुतारी स्वीकारलेली आहे आणि त्या तुटारीतून मी कधीच परत येणार नाही हे <गणागी> तर मी आम्ही सांगतो खरं सांगू का आम्ही पुष्कळ प्रयत्न केला रामराजांनी की तिकीट न मिळावं ह्या उमेदवारा परंतु कुठल्याही प्रकारे मित्र पक्षांना विचारत न घेता किंवा वो मोयते पाटील ज्यांनी निवडून दिलं ह्या मंडळींना त्यांनाही विचारत न घेता सगळ्यांना अक्षरशः पोलून उमेदवारी दिली गेली जनादार तर असला पाहिजे जना। जना ना जनाधार असणं गरजेचं आहे असं मला वाटतं कुठलाही उमेदवार देताना मला या ठिकाणी एकच आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की मी त्या दिवशी बराच अपसेट झालो यांना तिकीट मिळालं त्या दिवशी रामाला गेलो पाठ होती रामाला गेलो त्याच्यानंतर शिंगणापूरला गेलो नासाला गेलो वाटे शिंगणापूरला गेलो आणि शिंगणापूरला गेल्यानंतर सूर्याच्या पाया पडायला उगवत्या सूर्याच्या पाया पडायला बाहेर गेलो महादेवाच्या पायापड त्या ठिकाणी समोर दिसलं आपलूच उजवीकडे दिसलं सिद्धनाथाचं मंदिर माणमद अकलाई दिसली माडेश्वरी दिसली कमलाई दिसली गणपतराव देशमुखांसारखा देव माणूस आठवला आणि मग आठवण आली इथं विजय प्राप्त करून देणाऱ्या विजयसिंग मोहचे पाटील साहेबांनी हे व्यक्तिमत्वच राजकारणातलं असं आहे ज्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रत्येकाला प्रेम आहे आम्हाला सर्वांना देखील विजयदारांच्या अत्यंत आदर आणि अत्यंत प्रेम कायम मनात राहिलेलं आहे रामनगरी ही कायम रामनगरी असावी राम आणि याची रणभूमी न व्हावी याच्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे दैवी असलेला धैर्यशीर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती तमा न बाळगता उभा राहिलाय आणि बाळांच्या पाठीमाग आम्ही ठामपणे उभे राहणार आहे ते निश्चितपणे सांगतो रघुनाथ याचा अर्थ राम आहे रघुनाथ आणि राम हा एकच अर्थ आहे आमची सर्वांची संजीवनी म्हणजे संजीव राजे त्यांच्या मालकीनं ती तो हजर आहे <laughs> <दुआ>, मी बिटछूट आहे मित्रांनो मला आपल्याला एकच सांगायचं आहे अनिकेत हा ऐकणारा मुलगा आहे त्याच्यामुळं तो ज्या ठिकाणी ज्या आरती या ठिकाणी हजर आहे त्याचाच अर्थ राम आपल्यावर प्रसन्न आहे श्रीराम <प्राणीज़> श्रीराम <दी> मला <प्राणीज़> या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं सा की या संबंध राजकारणात इतकं विचित्र राजकारण आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं गेलेल्या माणसांची सुद्धा नावं घेऊन वडंवाकडं ह्या गजानन चौकात बोललं गेलं आमच्या काकींबद्दल बोललं गेलं आमच्या वहिनींबद्दल बोललं गेलं आमच्या तर आम्हाला तर शिव्या अगणित आणि माणवरून तर एक असा असं भाषण झालं की विजयदाचा आणि रामराजांना विसरा आणि माझ्या हातात माड्याचा कासरा आणि काय फाशी देतो काय फाशी देतो तुला अधिकार नाही फाशी द्यायचा रे या राजवाड्याला अधिकार होता फाशी द्यायचा पण या राजवाड्याने कोणाला फाशी विशी काही दिली नाही या राजवाड्याला कुठ्यालाही फाशी ना माझ्या आजोबाला फाशी देण्याचा अधिकार होता मला जर असताना तर शिट्टी बाजूत माझ्या मित्रांनो मला खरोखरच ज्या वेळेला मी काही इथल्या